नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज ना आपण गावाकडच्या पद्धतीने झणझणीत अंड्याचं कालवण बनवू. एकदम सोपी, झटपट आणि एक भाकरी जास्त खाल असं हे कालवण बनवून तयार होतं. चला पटकन बनवू. पातेल्यामध्ये तेल, 5 अंडी उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण याला हे बघा, या चमच्यानी मी याला छोटे छोटे होल करून घेतलेले आहेत आणि आपण ते तेलामध्ये पाचही अंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. हे बघा, आता आपण या अंड्यामध्ये थोडीशी हळद घेऊ. हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला घेऊन आपल्याला ही अंडी हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्यायची आहेत. हे बघा, या पद्धतीने मी अंडी फ्राय करून घेतलेली आहेत. मस्तच. आता आपण इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये छान परतून घेऊया. हे बघा, येथे आपण एक वाटण तयार करू. खूप सारं सुकं खोबरं, लसूण आणि अद्रक आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. याची बारीक पेस्ट तयार करूया. बघा, कांदा इथे परतत आहे तोपर्यंत मी ते वाटण तयार करते. आपला कांदा इथे छान परतून तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तयार वाटण घेऊ. आता हे वाटणसुद्धा आपल्याला छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं हे वाटण आपण छान परतून घेऊया. मस्तच. हे बघा, इथे आपलं वाटणसुद्धा छान परतून तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आवडीप्रमाणे मसाले घेऊ. मटण मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि घरगुती काळा मसाला घेतलेला आहे. हे बघा, मसाले छान मिक्स करून घेऊ. तुम्ही इथे कोणताही अंडा कढी मसाला घेऊ शकता किंवा चिकन मसालासुद्धा घेऊ शकता, पण मी थोडा मटण मसाला घेतलेला. आपल्या कालवणाला चव खूप मस्त येते. आता ना आपल्याला जेवढं कालवण बनवायचं आहे ना तेवढं आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपला इथे रस्सा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ. मस्तच. आता ना आपल्या रस्स्याला थोडासा घट्टपणा येण्यासाठी मी इथे अख्खे फुटाणे घेतलेले आहेत. हे बघा, आपल्याला अख्खे फुटाणेच घ्यायचे आहेत. हे बघा, आता ना आपण या अख्ख्या फुटाण्याची मिक्सरला एकदम बारीक पावडर तयार करूया. हे बघा, आपली इथे पावडर तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा रस्सा घेऊया. हे बघा, आणि ही पावडर छान आधी मिक्स करून घेऊया.
तर ही पावडर आपल्याला चमच्याने आधी छान रस्स्यामध्ये मिक्स करायची आहे आणि छान मिक्स झाली की आपल्याला ही पावडर आपल्या पूर्ण कालवणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, आता ही पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसा रस्सा हवा आहे घट्ट पातळ त्यानुसार याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघा मस्तच आपला इथे कालवण बनवून तयार झालेला आहे. हे बघा किती छान रस्सा दिसत आहे आणि चवीला हा अप्रतिम लागतो, मस्तच. आता आपण याच्यामध्ये ना खूप सारी हिरवी कोथिंबीर घेऊया बारीक चिरून आणि 5 ते 6 मिनटं हे कालवण स्लो गॅसवर मस्त शिजून घेऊ. मस्त आता 5 ते 6 मिनटं आपलं हे कालवण आहे. तुम्हाला जर ना ही रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट आणि गावरान रेसिपीज असतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. बघू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर आपलं मस्त इथे झणझणीत अंड्याचं कालवण बनून तयार आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत हे एक नंबर लागतं. मस्तच आता फ्राय केलेली अंडीसुद्धा मी ते मिक्स करून घेतलेली आहेत. अजून 2 मिनिटं आपण हे कालवण शिजून घेऊया. हे बघा मस्तच झालेलं आहे का नाही. झणझणीत अंड्याचं गावाकडच्या पद्धतीने इथे मी कालवण बनवलेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू, बाय.